लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या वीस डिसेंबरच्या भागामध्ये कला सांगत असते, आई तू काळजी करू नको, सगळं काही तुझ्या मनाप्रमाणे होईल. यावरती आता मात्र संगीता म्हणते, एकच रात्र आहे हो आपल्याकडे, आपल्याला मॉप तयारी करायची आहे, म्हणजे उद्या जर चांदेकरांकडे जायचं असेल तर सगळी तयारी करायला पाहिजे. चल नैनी आपण सगळी तयारी करूया, दिवस खूप कमी आहे म्हणजे वेळ खूप कमी आहे हा आपल्याला, असं म्हणत संगीता नैनाला घेऊन तयारीला लागते. पण कलाच्या बाबांना काही ही गोष्ट पटलेली नसते. तोपर्यंत चांदेकरांच्या इकडे सगळे डिनरला बसलेले असतात आणि त्याच वेळेला सरोज मात्र खूप अस्वस्थ असते. सरोजला कोणत्याही गोष्टीमध्ये तिचं लक्ष नसतं आणि ती अस्वस्थपणे इकडे तिकडे पाहत असते. त्यावेळेला रजनी म्हणते, वहिनी काय झालं, तुम्ही अशा इतक्या का अस्वस्थ झालेले आहात? सरोज म्हणते, काही नाही ग, म्हणजे डोक्यातून माझ्या विषय जातच नाहीये. आबा मला एक गोष्ट सांगा ना, तुम्हाला ती नैना नैना कशी वाटते आपल्या अद्वैतसाठी? आबा म्हणतात, हे बघ आपण खूप तयारी करू किंवा आपण खूप विचार करू, पण ज्याला लग्न करायचं आहे ना त्याला त्याला आपण हे विचारायला पाहिजे. म्हणजे अद्वैतने जर का नैनाला पसंत केलं असेल तर आपण सांगणारे कोण ग, असं म्हणत आबा आता सरोजला समजवत असतात. सरोज म्हणते, नाही हो आबा, म्हणजे तसं नाही, मला उगाचच टेन्शन येतं. आबा म्हणतात, हो ग, तुझं म्हणणं मला पटतंय, कारण पहिले ना ज्या वेळेला मुलगी सासरी जायची ना तेव्हा घोर असायचा, पण हल्ली हल्ली मात्र सून जर घरी येणार असेल ना तर तिला इथे नांदवायचं पण सासूला टेन्शन येतं, बरोबर आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लग्न करताना मन आणि कुटुंब जोडलं गेलं असेल तरच खरं आहे. यावरती रोहिणी म्हणते, हो ना, माझ्या वेळेला पण तुम्ही हा विचार केला असता तर बरं झालं असतं. आता मात्र रोहिणीने मारलेला टोमणा आबांच्या जिव्हारी लागतो. काहीतरी अशी घटना असते रोहिणीच्या लग्नाबद्दलची जी आपल्या प्रेक्षकांना दाखवलेली असते. तोपर्यंत इकडे आता कला अस्वस्थ असते. रात्रीच्या वेळेला ती आता फक्त लग्नाचाच विचार करत असते. म्हणजे आता नैनाताईचं लग्न जमवायचं तर आपल्याला एकूण कमीत कमी पाच लाख रुपये पाहिजेत आणि हे पाच लाख रुपये जमवण्यासाठी वेळ पण नाही आहे. पण आई आणि नैनाताई यांच्या मनामध्ये असलेल्या या लग्नाविषयी पूर्ण करायला पाहिजे. पण खरं सांगायचं तर अद्वैत चांदेकर हा मला पटत पण नाही आहे. अद्वैत चांदेकर याचं नैनाताईसोबत लग्न व्हावं असं मला वाटतच नाही आहे. काय करू, नैनाताईसोबत बोलून घेऊ का, तिला समजवू का? म्हणजे अद्वैत चांदेकर चांगला मुलगा नाही आहे हे तिला पटवून द्यायला पाहिजे मला, असं म्हणत कला आता नैनासोबत बोलण्यासाठी तिच्या रूममध्ये येते. रोहिणी सांगत असते, जर त्यावेळेला माझ्या लग्नाच्या वेळेला पण तुम्ही हा विचार केला असतात तर माझी ही अवस्था घडली नसती. यावरती आता आबांना खूप वाईट वाटतं. आबा जेवण अर्धवट सोडून तिकडून उठतात तर त्यांना सरोज म्हणते, आबा बसा तुम्ही बरं. यावरती आबा पुन्हा खाली बसतात आणि रजनी म्हणते, वंस नको ना आता तोच तोच विषय, असं म्हटल्यावरती रोहिणी म्हणते, हो ग, पण ज्याला त्रास होतो ना त्यालाच कळतं आणि या वेळेला माझ्या बाबतीत असं घडलंय तर मला वाटणारच ना वाईट, असं म्हणत रजनी तो विषय वाढवते. इकडे आता नैना आपल्या रूममध्ये अद्वैतचाच विचार करत असते आणि आता तो विचार अद्वैतसोबत घालवलेले क्षण तिला आठवत असतात, स्वतःशीच हसत असते. तितक्यात तिथे कला येते आणि म्हणते, ताई तुझ्या डोक्याला छानपैकी तेल लावून मसाज करू का? यावरती नैना म्हणते, हो कर की. तुला एक सांगू का कले, म्हणजे चांदेकरांच्या घरामध्ये गेल्यावरती जर काही मी मिस करेन ना तर हा तुझ्या हातचा मसाज, पण याला पण माझ्याकडे उपाय आहे. कोल्हापुरातला मोठ्यातल्या मोठ्या सलोनकडे जाईन आणि छानपैकी हेअर स्पा करून घेईन. यावरती आता इकडे कला म्हणते, अगं ताई तुझ्या इतकी टॅलेंटेड आहेस, तू इतकी हुशार, तर तुला असं नाही का वाटत की आपणच आपणच काहीतरी करावं, आपल्या टॅलेंटचा उपयोग करावा आणि आपल्या जोरावरती आपण श्रीमंत बनावं? यावरती नैना म्हणते, मग काय तुला वाटतं चांदेकरांची सून बनण्यासाठी काही मी मेहनत नाही का केली? ही सुद्धा एक प्रकारची मेहनतच आहे आणि ही मेहनत करून जर मला श्रीमंती मिळत असेल तर कशाला मला मेहनत करत बसायची? यावरती कला म्हणते, मी एक गोष्ट सांगू का, तू श्रीमंताच्या मुलाशी लग्न कर, पण अद्वैत चांदेकर नको, दुसरा कोणी मुलगा बघूया का आपण? असं म्हटल्यावरती नैना चिडते आणि म्हणते, काय गं तुला काय वेड लागले का? आता जर अद्वैत चांदेकर माझ्यावरती फिदा आहे तर तुला काय प्रॉब्लेम आहे? चल नको करू हेड मसाज, तू निघ बरं इथून, मला तुझ्याशी काही बोलायचंच नाहीये. असं म्हणत नैना आता कलाला झिडकारते. तोपर्यंत आबा म्हणत असतात, सगळं कहाणी अद्वैतवरती आहे. अद्वैतला नैना पसंत असेल तर हे लग्न मला मान्य आहे. अद्वैत म्हणतो, हो म्हणजे नैना खरे मला पसंत आहे, पण तरीसुद्धा तुम्ही घरच्यांनी विचार करायला पाहिजे, एस्पेशली आई. तू तू जे म्हणशील ना त्याच्यापुढे मी जाणार नाही. तुझ्या मनात जे काही असेल ते सगळं बोल, कारण तुझ्या शब्दापुढे मी नाही आहे. आई तू सांगशील तेच मी करेन. असं म्हटल्यावरती रोहिणी म्हणते, काळजी करू नका, मी न या सगळ्याची व्यवस्थित चौकशी करते आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी या बाबतीत किती हुशार आहे ते, त्यामुळे मी ही सगळी चौकशी करणार म्हणजे करणार. आणि मनात मात्र रोहिणी विचार करत असते की वहिनी तू कितीही चौकशी कर, कितीही काही कर, तरीसुद्धा या नैनाचं लग्न अद्वैतसोबत होणार म्हणजे होणारच. असं म्हणत आता इकडे रोहिणी मनामध्ये कपटी विचार करत असते. नंतर ती आता येते त्यावेळेला रजनी म्हणते, काय हो वंस, तुम्ही इतक्या तयार कशा काय झालात? यावरती रोहिणी म्हणते, आज चौकशी करायची आहे ना, म्हणजे मला त्या नैनाची चौकशी करण्यासाठी बाहेर जायचं आहे. अद्वैतच्या बाबतीत कोणताही चान्स मला घ्यायचा नाहीये, हा चान्स मला घ्यायचा नाही, त्यामुळे सगळी खरी खरी चौकशी मी करून आणणार आणि मी म्हटल्याप्रमाणे इतकी हुशार बाई असल्यावर तुम्हाला कसली चिंता, असं म्हणत रोहिणी स्वतःचेच आता मात्र कौतुक करत असते. सरोज म्हणते, हो बरोबर आहे, तू तुम्ही सगळी चौकशी कराल याची आम्हाला खात्री आहे. असं म्हणत आता मात्र इकडे रोहिणी मोहिमेवरतीच निघते आणि मनातल्या मनात कपट ठेवून हे लग्न करण्यासाठीच जायचं असतं. तोपर्यंत इकडे आता सकाळी सकाळी नैनाचे वडील विचार करत असतात, आपल्याला जर लग्न करायचं तर पैशाची गरज आहे आणि संगीता काही ऐकणार नाही आहे, हे लग्न कुठच्याही परिस्थितीमध्ये व्हायला पाहिजेच तिला. तोपर्यंत कला येते आणि बाबा कसला विचार करताय असं म्हटले असतं बाबा म्हणतात, अगं म्हणजे मला तीन तीन पोरी, त्यामुळे तिन्ही पोरींच्या लग्नासाठी, त्यांच्या बाळंतपणासाठी, शिक्षणासाठी थोडीफार पैसे न मी जपवणूक ठेवले होते. आता लग्नासाठी पैसे लागतील, पण तुमच्यासाठी ठेवलेले पैसे ज्या वेळेला काकाचा अपघात झाला तेव्हा कोर्ट कचेरी, हॉस्पिटल या सगळ्यामध्ये आणि नंतर माझ्या डोळ्यांचं ऑपरेशन झालं त्या सगळ्यामध्ये हे पैसे कधी खर्च झाले कळलंच नाही. त्यामुळे आत्ता आत्ता जर नैनाचं लग्न करायचं तर आपल्याला पैशाची खूप मोठी अडचण आहे. कला म्हणते बाबा तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल, स्वतःला त्रास करून घेऊ नका बरं, मी आहे ना. बाबा म्हणतात असं कसं, अगं घरामध्ये पैसा येणारे हात दोनच आहेत, एक तुझं दुकान, एक माझी मिसळची गाडी, पण खर्च व्हायला वाटा हजारो आहेत, त्यामुळे या वाटा हजारो असल्यामुळे पैसे कसे पुरवायचे हा मला टेन्शनच आलेलं आहे आणि नैनीचं लग्न कसं करायचं हे सुद्धा खूप टेन्शन आहे. कला सांगते बाबा तुम्ही काळजी करू नका, आपण काहीतरी करूया असं म्हणत कला आता बाबांना समजवत असते, पण समजवून सुद्धा त्यांना काही कळत नसतं, कारण सत्य परिस्थिती हीच असते की पैसे लागणारे येणार कुठून हा प्रश्न दोघांनाही पडलेला असतो. त्यावेळेला कला सांगते एक काम करूया, आपण तुमची मिसळपावच्या गाडीची रिपेअर करणार होतो ना, ते करून घेऊ. बाबा म्हणतात नको नको, ह्या महिन्यात खर्च नको, आधी हिच्या लग्नाचं वगैरे काय होतंय ते बघूया, हा मिसळपावची गाडी दुरुस्तीचा खर्च आपण लांबणीवरती टाकू. असं म्हणत दोघांच्या खर्चाच्या चर्चा चालू असताना आता कला आपले दुकानाचे पैसे काढते आणि म्हणते बाबा हे बघा आजचा दुकानाचा हा माझा गल्ला आणि हे पैसे आहेत ना हे तुमच्याकडे ठेवा, आपल्याला काजूची फी पण भरायची आहे कॉलेजची. असं म्हणत ते पैसे ती बाबांकडे, बाबा म्हणतात हे पैसे ना हे पैसे तू देव्हाऱ्यात ठेव, देव्हाऱ्यात ठेव आणि देवाला सांग सगळं काही ठीक होऊ दे. मग कला ते पैसे घेते, देव्हाऱ्यात ठेवते आणि आमच्या घरच्या सगळ्या अडचणी दूर होऊ दे, घरामध्ये सगळी मंगलकार्य सुखरूप पार पाडू दे अशी ती प्रार्थना करते. पण इकडे नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच असतं. या सगळ्यामध्ये सुद्धा नियती एक उलटाच प्लॅन घडवून आणते. ज्या वेळेला आता इकडे राहुलचा फोन येतो नैनीला, राहुल फोन करून नैनीला सांगतो स खरं सांगू तर दादाला तुमच्यासोबत बाहेर डेटला जायचं आहे, तुम्ही आणि दादा बाहेर डेटला जा. यावरती नैना भलतीच खुश होते आणि ते राहुलला म्हणते हो मी अद्वैतसोबत डेटला जायला तयार आहे. पण इकडे राहुलने वेगळाच प्लॅन केलेला असतो. राहुल म्हणतो म्हणजे खरं सांगायचं तर आता ही ट्रीट दादा नाही तुम्हाला देणार आहे, तुम्ही दादाला ही ट्रीट द्यायची, कारण दादा थोडासा तुमच्यावरती रागवलाय ना, मग तुम्ही त्याला मनवा की तुम्ही त्याच्या फेवरेट रेस्टॉरंटमध्ये त्याला घेऊन जा आणि स्वतः ट्रीट द्या. असं म्हणत राहुल बोलल्यावर तिकडे नैनी गडबडते. फेवरेट रेस्टॉरंटमध्ये ट्रीट देण्यासाठी पैसे तर भरपूर लागणार असतात, त्यामुळे आता नैना विचार करते आता काय करू. राहुल म्हणतो चालेल ना. नैना आता काही नाईलाज नसल्यामुळे किंवा काही इलाज नसल्यामुळे होकार देते. अद्वैत हे सगळं ऐकत असतो आणि तो राहुलला कशाला कशाला म्हणत असतो ना, राहुल म्हणतो नाही नाही त्यांनाच देऊ दे ट्रीट. त्यावरती आता नैना ट्रीट द्यायला तयार होते, पण पैसे कुठून आणायचे हा मोठा प्रश्नच असतो. मग ती कलाकडे येते आणि म्हणते कला मला थोड्याशा पैशांची गरज होती. कला म्हणते ताई म्हणजे पैसे तर आहेत आपल्याकडे, पण काजूच्या कॉलेजची फी भरायची आहे त्यासाठीचे पैसे आहेत, तुला कशाला पैसे हवेत असं म्हणत कलाने प्रश्न विचारल्यावरती नैना उत्तर द्यायला नकार देते की तिला ट्रीटसाठी पैसे हवेत. आणि आता तोपर्यंत ह्या दोघी जणी बोलत असताना तिकडे रोहिणी येते चौकशी करायला. रोहिणी चौकशी करायला येते आणि ती आता पाहते पाहते तर काय या दोघी जणी बोलत असतात. त्यावेळेला रोहिणी म्हणते कला, आणि ती कलाला आवाज देते. तिकडे वळून आता नैना पण पाहते, अद्वैतच्या आत्याने आपल्याला हिच्यासोबत पाहिलंय म्हणजे आपलं सत्य ह्यांना समजलं की काय असा विचार करत आता मात्र नैनी हादरते. आणि त्याच वेळेला नैनी घरी जाऊन जे पैसे कलाने काजूच्या फीसाठी ठेवलेले असतात ते पैसे चोरून ट्रीटला जाणार असते. या सगळ्यामध्ये नैनीचा खोटारडेपणा हळूहळू समोर येत असतो आणि फायनल खोटारडेपणा येण्यासाठी आता लग्न हीच वेळ बरोबर असते. लग्नाच्या वेळी नैनीचा खोटारडेपणा उघडा पडणार असतो.